नमस्कार, जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामींची आज एक नवीन गोष्ट आणि फारशी न ऐकलेली गोष्ट आपण ऐकणार आहोत. चाफळच्या रामनवमीच्या उत्सवामध्ये अशी प्रथा आहे की पंचमीच्या दिवशी सर्व रामदासी मंडळी आणि ब्राह्मणांची वसंत पूजा केली जाते. ही वसंत पूजा म्हणजे काय असते, तर त्यांच्या संपूर्ण अंगाला चंदनाची उटी लावली जाते आणि ज्याची पूजा आहे त्याला हार घालतात आणि डाळीचा प्रसाद त्याला दिला जातो. आज सुद्धा ही वसंत पूजा करायची परंपरा कायम आहे. समर्थांच्या काळामध्ये सुद्धा ती होती. आणि एक वर्षी समर्थांनी या वसंत पूजेच्या आदल्या दिवशी सर्व शिष्यांना असं सांगितलं की आधी सर्व रामदासी आणि ब्राह्मणांची पूजा होऊ देत आणि सर्वात शेवटी तुम्ही माझी वसंत पूजा करा. पण समर्थांचे एक शिष्य होते ज्यांचं नाव होतं अण्णाजी बाबा. आणि हे अण्णाजी बाबा नेमकी समर्थांनी सांगितलेला हा आदेश विसरले आणि समर्थांची पूजा करायला आधीच गेले. समर्थांनी काही न बोलता त्यांच्याकडून सर्व आपली पूजा करून घेतली आणि नंतर गंमत अशी झाली की समर्थांनीच त्यांना खाली बसवलं आणि स्वतः समर्थांनी या अण्णाजी बाबांची वसंत पूजा केली. त्यांना फार आनंद झाला आणि तो दिवस सगळा परतून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र या अण्णाजी बाबांच्या खोलीमधून रडायचा आवाज यायला लागला आणि म्हणून सगळे शिष्य घाबरले, त्यांच्या जवळ आले आणि विचारलं, अहो तुम्ही का रडताय? त्यावर अण्णाजी बाबांनी सांगावं, काल स्वतः समर्थांनी माझ्या सद्गुरूंनी माझी वसंत पूजा केली आणि त्यांनी स्वतः माझ्या अंगाला ही चंदनाची उटी लावली आहे. आता मी ज्या वेळेला आंघोळ करेल तर माझ्या सद्गुरूंनी लावलेली ही उटी धुतली जाईल, त्याचा सुगंध निघून जाईल आणि म्हणून मला रडू येत आहे. सर्व शिष्य हसले आणि ते समर्थांच्याकडे अण्णाजी बाबांना घेऊन आले. समर्थांनी सगळा हा प्रसंग ऐकून घेतला आणि समर्थांना त्यांचं फार कौतुक वाटलं. समर्थांनी अण्णाजी बाबांना सांगितलं, अहो बाबा, तुम्ही आता अंगाला लावलेलं चंदन जरी निघून गेलं, त्याचा सुगंध जरी निघून गेला, तरी इथून पुढे तुमच्या कीर्तीचा सुगंध मात्र सबंध आसमंतात दरवळत राहील. आणि खरोखर तसंच झालं. काही वर्षांनंतर समर्थांनी या अण्णाजी बाबांना एक मोठी जबाबदारी दिली. त्यांना दासबोध, छाटी आणि कुबडी देऊन निलंगा मठाचं मठपती केलं आणि ते मठाधिपत्य त्यांनी समर्थपणानं सांभाळलं. असे हे निलंगा मठाचे मठपती अण्णाजी बाबा पुढे झाले आणि त्यांनी संप्रदायाची धुरा सांभाळली. आणि ही कथा तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा. जय जय रघुवीर समर्थ.